हॅलो हॅलो हॅलो, सुस्वागतम. केवळ अवघी दोन मिनिटं या ठिकाणी रसिक हो, मी आमंत्रित करतोय व्यासपीठावरती ज्येष्ठ शाहीर शंकरजी जाधव आणि आदरणीय रवींद्रजी मटकर साहेबांना. आपण त्वरितच व्यासपीठावरती यावं आणि हा एक छोटासा सन्मान आपण घेतोय. रसिक हो, आजच्या या गर्दीमध्ये कलाविश्वातील असंख्य मंडळी आहेत. प्रत्येकाचा नामोल्लेख नाही, परंतु आपले सगळ्यांचंच या ठिकाणी शाब्दिक आभार या ठिकाणी व्यक्त करेल. आजचा हा कार्यक्रम आपण पाहत आहोत. आमचे मित्र सुभाषजी बांबरकर गेले अनेक वर्ष त्यांचं ह्या आयोजन क्षेत्रामध्ये नाव आहे. सातत्यानं कलाकारांना व्यासपीठ देण्याचा त्यांचा हा प्रयत्न असतो आणि तसाच हा आजचा कार्यक्रम आपण या ठिकाणी पाहत आहात. आपली सगळ्यांची गर्दी आणि कोकणचं हे तरुण ख्यातनाम शाहीर. परंतु मित्रांनो, तुम्हा सगळ्यांनाच कल्पित नसेल, मला देखील कल्पित नव्हतं. माझा देखील आजचा हा त्यांचा कार्यक्रम आयुष्यातील पहिलाच कार्यक्रम पाहण्याचा हा योगायोग आणि प्रयत्न आहे. असे तुरेवाले शाहीर ज्ञानदीप भोईनकर सर, मित्रांनो, त्यांचा चारशे अठ्ठ्याण्णवा कार्यक्रम होतोय. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. एकोणीसशे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली त्यांनी शाहीर पाटील म्हणून होते, त्यांच्यासोबत डबल वारीचा कार्यक्रम केला होता. सर, माझा एकोणीसशे पंच्याण्णवचा जन्म आहे, परंतु आपण एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ही कामगिरी केली आणि खऱ्या अर्थानं आज तुमचं कौतुक करताना माझ्यासारख्या या कलाकाराला हा व्यासपीठाचा एक संधी मिळते. मित्रांनो, ज्ञानदीप भोईनकर सर ह्या कलगीतुरातील एक मोठं नाव आहे. चारशे अठ्ठ्याण्णव आजचा हा कार्यक्रम आणि तीनशे बत्तीस डबल वाऱ्या बुवांनी ढोलकी वाजवून कार्यक्रम केलेत. एकदा ह्या कलावंतांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आणि मी विनंती करतोय विकासजी लांबोरे बुवा आपण व्यासपीठावरती यावं. शंकरजी जाधव बुवांच्या शुभ हस्ते आपण त्यांचा एक विशेष सन्मान घेतोय. शंकरजी जाधव बुवा व्यासपीठावरती यायचे दोन मिनिटं. सुभाषजी बांबरकर आणि तुषारजी पंधेरे बुवा आपणास विनंती आहे, कृपया आपण हा एक सन्मान घ्यायचा आहे. संयोजकाच्या वतीनं हा एक विशेष सन्मान आहे. मित्रांनो, तुम्हा आम्हा सगळ्यांचं आवडतं व्यक्तिमत्व.
या सांस्कृतिक क्षेत्राशिवाय शैक्षणिक क्षेत्रात ज्यांचं कार्य विपुलनीय आहे, नुकतंच त्यांनी एम पी एस सी परीक्षेमध्ये घवघवीत असं यश संपादन केलंय. आमचे मित्र विकासजी लांबोरे बुवा, तुम्हा आम्हा अवघ्यांचं आवडतं व्यक्तिमत्व, कला क्रीडा सामाजिक क्षेत्रात आणि त्यांचं खऱ्या अर्थानं या लोककलेसाठी त्यांचं असणारं योगदान फार महत्वाचं आहे. आणि म्हणून शंकरजी जाधव बुवा यांच्या हस्ते देखील आपला सन्मान. कारण मित्रांनो, रामचंद्रजी घाणेकर बुवा असे अनेक दिग्गज शाहीर आणि ज्यांच्या मांदियाळीतील नाव कोणतं असेल तर शंकरजी जाधव बुवा आज खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. मी जास्त वेळ घेणार नाही, कार्यक्रमाला सुरुवात करतोय. थेट पुन्हा एकदा ज्ञानदीप भोईनकर सरांना आजच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा व्यक्त करून आपण हा कार्यक्रम निश्चितपणे रसिकांची मनं जिंकणारा ठरणार आहे. एकदा जोरदार अभिनंदन करतो आणि सरांना शुभेच्छा देतो.
अथ स्वागतम. चौदा विद्या चौसष्ट कलेचा दाता, रिद्धी सिद्धीचा विधाता श्री गजाननाच्या चरणी मानवंदना देऊन महाराष्ट्राचा आराध्य दैवत हिंद संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी सदैव मानाचा मुजरा करून अखंड हिंदुस्थानचं हृदय कंठस्थ स्थान अर्थातच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणाशी विनम्र अभिवादन करून माझी ग्रामदेवता आई पिंपळादेवी, या मुंबईची कुलस्वामिनी मुंबादेवी माता यांच्या चरणी सदैव मानाचा मुजरा करतो. या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय सुभाषजी बांबरकर आणि सखी शेजारी यांचा सतत मी ऋणी आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय चंद्रकांतजी साळवी बुवा यांचाही मी सतत ऋणी आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले सन्माननीय ख्यातनाम गायक शंकरबुवा जाधव, सन्माननीय सांस्कृतिक कला मंडळ रायगडचे अध्यक्ष भालचंद्रजी दामा, रमाकांतजी जावळे, उत्कृष्ट गायक तुषारजी पन्नेरे आणि या ज्यांचा यथोचित या ठिकाणी सन्मान करण्यात आला आणि या शक्तितुऱ्याला वैभवशाली शिक्षणाची प्रतिमा देणारे माझे मित्र विकासजी लांबोरे, एम पी एस सी परीक्षा पास होऊन त्यांनी शक्तितुऱ्याचं नावलौकिक वाढवले निश्चितपणाने. त्याचप्रमाणे आमचे मित्र वैभवजी नामे आणि असंख्य कार्यक्रमांचं नियोजन करणारे सन्माननीय दिलीपजी नामे, त्याचप्रमाणे मी ज्यांचा आवाज माझ्या कानापर्यंत पोचतोय आणि आपल्या कानापर्यंत पोचतोय ते कोकणातले आणि मुंबईतले एक उत्कृष्ट असे साऊंड सिस्टीमकार राजेजी पड्याळ. त्याचप्रमाणे माझा मित्र गेल्या वेळेला सचिन बुवा कदम आणि त्यांच्याबरोबर खूप सुंदर कार्यक्रम त्यांनी सादर केला, अर्थातच अमोल दैत.
या ठिकाणी नमन नाट्यकलेचे सन्माननीय अध्यक्ष की त्यांना शिरसावंद या ठिकाणी मी वंदन करतो. सन्माननीय आपल्या सर्वांचे एक आधारस्तंभ आहेत आणि खरोखरच ज्यांच्या कृपाआशीर्वादानं नमन कलेला सोन्याचे दिवस लाभलेले आहेत असे रवींद्रजी माटकर साहेब. त्याचप्रमाणे कैलासवासी तुपट बुवा यांचे चिरंजीव, मी आवर्जून नाव घेवीन, या ठिकाणी रोहित तुपट आणि प्रतिस्पर्धी शाहीर राजेजी निकम यांचे सर्वे सर्व अर्थातच कविवर्य काका विजयजी निकम यांना सुद्धा मानाचा मुजरा करतो. माझे शिष्य मंडळी, माझ्या गावाकडून आलेली मंडळी, माझ्या पंचक्रोशीतून आलेल्या मंडळींना सतशः मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे या आपल्या महाराष्ट्राच्या शक्तितुऱ्यातील एक सुंदर असा गोड आवाज, महिला कलाकार अर्थातच ज्यांना खरोखरच शिरावरती उचलून धरलंय असं तेजल पवार. त्याचप्रमाणे माझे गुरुजन या ठिकाणी आलेत, मी आवर्जून नाव घेईन एम एल जाधव सर आणि माझी सर्व शिष्य मंडळी. त्याचप्रमाणे लेखणीच्या आवाजानं संपूर्ण महाराष्ट्राला वेगवेगळ्या कलांच्या माध्यमातून जाग आणणारे सन्मान्य दंदणे यांना सुद्धा मी मानाचा मुजरा करतो. अनावधानानं काही आमचे धांगरोम बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांना मानवंदना देतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. चुकून कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल अनावधानानं तर क्षमा चाहतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. आ आ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. बुवानी कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी ईश्वराचं स्तवन घेण्याआधी एक सुंदर असा नगमा पेश केला. असो प्रयत्न करतोय. आ आ रंगमंच की या पामराच्या खुलविशी तू स्पंदना, रसिका तुझला वंदना, रसिका तुझला वंदना. कर्तृत्वाच्या ओंजळीत, कर्तृत्वाच्या ओंजळीत जपला क्षणाचा हा, कर्तृत्वाच्या ओंजळीत जपला क्षणाचा हा, अरे कृतज्ञ जाहलो घेऊनी रसिका तुझा वसाहा, रसिका तुझा वसाहा, रसिका तुझा वसाहा. बक्षीस बक्षीस या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक शाहीर शंकरबुवा जाधव यांच्याकडून दोनशे रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. त्याचप्रमाणे विवांश विवेक आगरे यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय भरत बुवा गाणेकर सांस्कृतिक कला मंडळाचे सन्माननीय सदस्य यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. परेश खोपटकर दिघी विजय बुवा यांचे शिष्य या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून सुद्धा पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आले. धन्यवाद. कुलदीप नृत्य कला वैभव आपला आभारी आहे. वंदना ही माझी वंदना, मनभावे शंभू नंदना, मनी भाव हा पुजला, मी वंदितो तुझला, मनी भाव हा पुजला, मी वंदितो तुझला, भाळीला विण्या उघडितो मनोभावे चंदना चंदना
वंदना माझी वंदना, वंदना माझी वंदना.
ओंकार रूप तुझे हे श्री गणराया, आत्मसुखाच्या शोधाचा तूच रे पाया,
तूच रे पाया, तूच रे पाया.
जगताच्या कल्याणा सदा धाव तू घेशी, जगताला ताराया देवा धावूनी येशी, करुणा करा दया सागरा सुख समृद्धीच्या करा, तोही धावून यावे रंगणा रंगणा.
वंदना माझी वंदना,
हो
वंदना माझी वंदना.
सद्बुद्धी तू खरी अंतरंगी देशी, जीवन हे माझे निर्मळ तू करीशी,
निर्मळ तू करशी, निर्मळ तू करशी.
प्रभू तू अंतर्यामी, ज्ञानदीपाचा तू स्वामी, सदोदित तूच नामी, अंतियेशी तूच कामी. शंभू राजू घराण्यावर सदा कृपेची तू छाया धरी, सदा फुलविशी ज्ञानदीपाच्या स्पंदना स्पंदना.
वंदना माझी वंदना,
हो
वंदना माझी वंदना.
मन भाव हा पुजला मी वंदितो तुझला, मन भाव हा पुजला मी वंदितो तुझला, भाईला विण्या उघडितो मनोभावे चंदना चंदना.
वंदना माझी वंदना,
हो
वंदना माझी वंदना.
आ